लाईफ ऑन व्हील्स असं मला असं वाटतं.
हा, ऍक्च्युली.
हा, एवढं सगळं लावायचं आहे. आता प्रेरणाचं मिशन आहे ऍक्च्युली, एवढं सगळं लावायचं म्हणजे. मुंबई आणि सध्या पाऊस असं वेगळंच नातं झालंय. एखाद्या कॉन्टेंट क्रिएटरचे गॅजेट्स तुम्ही बघू शकता आपले. नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि मागे तुम्ही सामान बघू शकता. आज आपण चाललो होते आपल्या कर्जतमध्ये. ओके, सो कर्जतच्या फ्लॅटवरती काही काही सामान आम्ही लास्ट ट्रिपला घेऊन गेलो.
हो.
त्यानंतर आमचा जे बेड होता, नंतर मग कबर्ड होता, तर ते आलेलं. आणि त्याच्याशिवाय आता हे असं सगळं भलं मोठं सामान, छोटं छोटं आहे पण भलं मोठं आहे. ओके, पूर्ण गाडी भरून टाकलेली आहे त्याने. आणि आता हे सगळं सामान आज आपण घेऊन जाणार आहोत. आज जेवढं जमेल तेवढं लावायचं आहे, कारण आज आपण काही एक बंगलो आहे, एक विला आहे, तर त्याला पण आपल्याला व्हिजिट करायचं आहे. उद्या मोस्ट प्रॉब्ली आपण जातोय ते पुण्याला.
पुण्याला.
ओके, सो काही काम पण आहे आणि त्याच्याशिवाय मावशीला पण भेटूया आणि सॅमला पण भेटूया. ओके, आणि बिट्टू अंकितला पण भेटूया मग. <laughs> आणि प्रेरणाचे फ्रेंड्स आहेत. ओके, तर त्यांना पण भेटण्याचा प्लॅन आहे. ओके, बघूया कसं काय जमतंय ते उद्याचं. ओके, तर आता निघूया कर्जतला जायला. इथून आता 2.5 तास दाखवत आहे. ओके, आज रविवार आहे, तर तसं इकडचं ट्रॅफिक थोडं कमी असेल, पण कर्जतमध्ये थोडं ट्रॅफिक लागेल. तर पटापट निघूया, चला. सो प्रवास चालू आहे आपला कर्जतकडे. आणि मगाशी जेव्हा घरून निघालो ना, तेव्हा रस्ता सुका सुका दिसत होता. तेव्हा म्हटलं यार, आज काय पाऊस दिसत नाहीये, आज बऱ्याच दिवसानंतर रस्ता सुका दिसतोय असं मनात म्हटलं आणि तितक्यात पाऊस आला. आणि बघा, रस्ता परत एकदा ओलचिंब झालेला आहे. तर मुंबई आणि सध्या पाऊस असं वेगळंच नातं झालंय, सुटतच नाहीये. म्हणजे एव्हरी डे कधी, म्हणजे जवळजवळ 1-1.5 महिना व्हायला आला, एव्हरी डे मुंबईत पाऊस पडतोय. आणि कोकणात पण समाव तशीच परिस्थिती होती, एक सर तरी येऊन जातच होते. आणि आता पण बघा, आलो ते आपण आता एअरपोर्टला. आणि एअरपोर्टला आलं की आठवण येते ती प्रणीश आणि शनायाची. ओके, सो शनाया पण आता शाळेत जायला लागली आहे. ओके, सो शनाया आणि प्रणीशची धमाल चालू असते सध्या. झालेलं काय की प्रेरणाने ना शनायाला सांगितलेलं की आता याच्या पुढे ना तू प्रणीशच्या शाळेमध्ये जाणार. ओके, सो शनाया खूप एक्सायटेड होती. आणि म्हणजे त्यांचं कसं असतं की शाळा सुटल्यानंतर ना एक आफ्टर स्कूल काइंड ऑफ जागा असते, तर त्याच्यामध्ये ना सगळेजण जे शाळेत जातात ते खेळतात. ओके, तर त्याच्यामध्ये लहान मुलं पण असतात, म्हणजे शनायासारखी एकदम लहान, ज्यांची शाळा लवकर सुटते. नंतर प्रणीश आहे तो तर नंतर येतो. तर ती अंडर इम्प्रेशन होते की शाळा सुटल्यानंतर तिला प्रणीश बरोबर तिकडे खेळता येईल. पण त्याचं कसं, प्रणीशचं एज जास्त आहे, तर त्यांचा ग्रुप वेगळा असतो. ओके, तर त्याच्यामुळे कसं त्यांना अलाउड नाही केलं एकत्र खेळायला. मग ती रडायला वगैरे लागली आणि तिला समजावायला लागलं थोडं की नाही बाबा, तसं तुम्हाला नाही खेळता येणार. चुकून इन्फॉर्मेशन त्याची पास ऑन झालेली वगैरे. तर त्यांची आपली वेगळी धमाल चालू आहे. ओके, आणि याच्यामध्ये शनाया रडायला लागली तर बाबू पण रडायला लागला, म्हणजे प्रणीश, "Why Shanaya is crying?" शनायाला रडताना बघून मला पण रडायला येतं.
रडायला.
तर फुल रडारड चालू होती.
इमोशनल होतो एकदम.
इमोशनल होतो तो. प्रणीश खूपच इमोशनल आहे actually. So he is very attach kind of person. Okay, म्हणजे त्याला जर एखादी व्यक्ती आवडली आणि जर तो त्या व्यक्तीला अटॅच झाला तर फुल इमोशनल. आणि is very Caring brother.
Protective, हा, प्रोटेक्टिव्ह ब्रदर आहे.
हा, व्हेरी प्रोटेक्टिव्ह ब्रदर शनायाच्या बाबतीत. म्हणजे तो तिला प्रॉपर सगळं समजावून सांगणार, तिचा अभ्यास घेणार. ओके, सो या सगळं एकदम प्रॉपर ब्रदर असतो ना, तर तसा तो आहे.
अभ्यास घेतो हो. मोठा भाऊ आहे तो अगदी.
मोठा भाऊ आहे तो एकदम. ओके, गुड बॉय एकदम आमचा. ओके, सो तशी सगळी धमाल मस्ती चालू आहे आणि आता सगळे सेट झाले त्यांच्या लाईफ. ओके, आणि आता आम्ही पण चाललो कर्जतला. आम्ही कुठे सेट होणार माहिती नाही. आमची आपली भटकंती चालू राहते. आमचे एक मित्र आहेत, तर ते पण त्या दिवशी बोलत होते, अरे फोन केल्यावरती आधी सगळेजण आम्हाला विचारतात कुठे आहे.
कुठे?
ओके, मुंबईला आहे, ओके, गावी आहे, कर्जतला आहे, मालवणला आहे, सावंतवाडीला आहे, की कुठे अजून फिरतोय.
गावी आहे, कर्जतला आहे, बाहेर आहे, अजून कुठे?
लाईफ ऑन व्हील्स असं मला असं वाटतं.
येस, हा, ऍक्च्युली ना.
हा, जर कधी ऑटोबायोग्राफी लिहिली, ओके, तर मी माझ्या ऑटोबायोग्राफीचं टायटल देईल लाईफ ऑन व्हील्स म्हणून, कारण नेहमी <laughs> गाडीमध्येच असतो आम्ही अर्धा वेळ. तर that is a fun part. Okay, but yes, थोडं ट्रॅफिक आहे. ओके, मे बी पावसामुळे आहे किंवा गाड्या बाहेर पडल्यात. रविवारच्या मुंबईकरांचा एक दिवस असतो बाहेर फिरायला जाण्याचा. सो आम्ही पण पडलो आता आणि आता लवकरच बघूया, पोचूया कर्जतमध्ये. It's lunch time आणि बघा मस्तपैकी पनीर लज्जतदार म्हणून भाजी मागवली आहे आणि नान. तर या जरा आधी पेटपूजा करून घेऊया, नंतर कामच काम आहे आपलं. सो फायनली आपण कर्जतला पोचलेलो आहे. ओके, आणि कर्जतच्या बाल्कनीमध्येच आहे. आणि वा, सगळं सामान पण वरती आणलेलं आहे. आता हे सगळं सामान लावायचं तर वेळ लागणार आहे. बघूया, आपल्याला जरा पुण्याला पण जायचं आहे, पुण्याला काम आहे, पण उद्या जायचं पुण्याला की परवा जायचं, सोमवारी की मंगळवारी, ते अजून ठरत नाही आहे. तर ते आपण रात्री कॉल घेऊया त्याचा. ओके, पण एक दिवस तरी आपण इथे अजून राहणारच आहोत, कारण हे सगळं सेट करायला वेळ लागणार आणि अजून सुद्धा थोडं सामान घ्यायचं आहे. बाहेर बघा माउंटन व्ह्यू, सगळी मस्त हिरवळ. आणि इकडे बघा आता सगळ्या सामानाचा पसारा पडलेला आहे सध्या. हे बघा <laughs> खुर्च्या वगैरे आल्यात. अजून माझा स्टडी टेबल यायचा आहे, अजून एक सोफा कम बेड यायचा आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत इथे. इथे पण लावायचं आहे. आणि हा मेन म्हणजे तुम्हाला दाखवायचा होता तो हा बघा, हा एक मोठा बेड घेतला आहे आम्ही. ओके, तर आम्हाला फक्त त्याचं एवढं टेन्शन होतं की हा बसतो की नाही बरोबर. हा प्रेरणा?
हो.
हो, कारण हा आम्ही किंग साईज बेड घेतला, कारण आम्हाला नेहमी थोडा स्पेशियस बेड हवा होता. याच्यामध्ये 6 बाय 6चा आहे हा. ओके, आणि याच्यावरती हे प्रेरणाने बेडशीट घेतली आहे.
फिटेड बेडशीट घेतले, इलास्टिक फिटेड बेडशीट आहे.
हां, फिटेड बेडशीट घेतली आहे. हां, तर मग ती एक आता मागवलेली, हां, लावू शकतो.
इझी आहे, म्हणजे प्रगत पण कधी.
ओके, सो ह्याच्यात आता मल्टिपल मागून ठेवू आम्ही.
<laughs> येस, नक्कीच.
ओके, सो ते एक काम होऊन जाईल. बाकी आम्ही उषा वगैरे आधीच घेऊन आलेलो. ओके, बेडरूम आणि अजून
आणि हा चांगला स्टोरेजवाला आहे. सो इथे तुम्ही बघू शकता खाली प्रॉपर स्टोरेज आहे भरपूर.
हां, खाली बघा भरपूर स्टोरेज आहे. ओके, तर ते एक ॲडव्हान्टेज होऊन जाईल, म्हणजे आमचं सगळं सामान वगैरे जे काय असेल ते आतमध्ये ठेवता येणार.
हा,
आणि त्याच्याशिवाय एक कबर्ड घेतलं आहे.
आणि हे कपाट घेतलं.
ओके, बघा, तर हे भरायचं आहे.
सो आता प्रगतची बॅग आहे.
हां, सो बघा हे असं कबाड आहे आणि ड्रॉवर वगैरे आहे त्याच्यामध्ये, लॉकर आहे.
ड्रॉवर, लॉकर.
सो वरचे दोन प्रेरणाचे आहेत, खालचे दोन माझे आहेत.
हे रिमुवेबल आहे आणि हे काढता येत, म्हणजे ते नको असेल, जर हँगर लावायचं असेल तर हे काढायचं असं.
हां, काढता येतं. ओके, हां, सो हे दोन वरचे दोन प्रेरणाचे, खालचे दोन माझे. आणि हां, आणि इकडे हां, आणि इकडे खालती दोन आई पप्पांना देणार, एक आईला एक पप्पांना आणि एक, हां, एक, हां, एक असं इकडे असं करता येईल.
एक ड्रॉवर प्रगतचा, एक माझा. आधीच वाटणी करून झाले. हा, इकडे एक प्रगतला, एक मला.
ओके, मग त्यांचं सामान तिथे ठेवता येईल.
आई पप्पांचे म्हणजे कपडे वगैरे ते इथे आले कधी तर त्यांचे घरातले ऍटलीस्ट कपडे इथे असतात.
हां, त्यांना ठेवता येतील. बाकी तर अजून सगळं लावायचं आहे संसार. ओके, आता वेळ लागणार आहे. ओके, सध्या तिथे हां, सगळं सामान असंच पडलेलं आहे.
बराच वेळ
तर फुरसत आहे. बाकी तुम्हाला घराबद्दल अपडेट देईन, पण आता जर आपल्याला पटकन निघायचं आहे. आपण जातोय ते एक विला बघायला. येस, 5 BHK villa आहे, स्विमिंग पूल, मस्तच प्रॉपर्टी आहे. तर चला आता आपण तिकडे जाऊया. सो बघा, दिसतोय का सह्याद्री? मस्तपैकी धुक्यामध्ये हरवलेला सह्याद्री. आणि हे बघा, इथे मस्तपैकी असा स्विमिंग पूल आणि स्विमिंग पूलमध्ये इथेच आहे अशी झाडं मस्तपैकी. बघा, मोठमोठी नारळाची आणि आंब्याची झाडं आहेत छानपैकी आणि छान गार्डन पण मेंटेन केलेलं आहे. आणि इथे आहे आपला हा 5 BHK bungalow. छान एंट्रन्स आहे, समोर लॉन, टेक केअर ऑफ करावं लागेल. ॲम्पल पार्किंग स्पेस आहे. सो कोणाकोणाला इथे यायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. 5 BHK, सगळेच्या सगळे बेडरूम मास्टर आहेत. आणि आता आलो आहे तर जरा ड्रोन उडूया. ड्रोन <laughs> आहे तर आमचा ड्रोन मॅन आहे, नाही सॉरी, ड्रोन वुमन आहे इकडे. सो ड्रोन वुमनला सांगूया ड्रोन उडवायला. सो आता ड्रोनचं शूट तर झालेलं आहे आमचं. सो प्रेरणाने मस्त शूट केला. सो बघा, छान असं झाडांच्या कुशीमध्ये स्विमिंग पूल आणि हा बंगलो आणि पाऊस आला, <laughs> प्रेरणा बोलली. <laughs> तर चला आता ड्रोनला आधी पॅकअप करूया फटाफट. सो एवढ्या वेळा मी कर्जतमध्ये आलो आहे, पण आज पहिल्यांदाच कर्जत रेल्वे स्टेशनला आलो आहे. सो समोरच दिसतं ते आपलं कर्जत रेल्वे स्टेशन आणि इकडे आहे ते आपलं हे कर्जत मार्केट. सो आता आपण कर्जतमध्ये आलोच आहे राहायला, तर म्हटलं इकडचं मार्केट पण बघून घेऊया, सगळ्या गोष्टी समजून घेऊया कुठे काय काय मिळतं. पण छोट्या छोट्या गल्लीज आहेत, तर त्याच्यामुळे इथे स्कूटीवरून येण्यात चांगलं होईल, स्कूटी किंवा बाईक. आज गाडी घेऊन आलो आहे. सो बघूया आता कर्जत मार्केटमध्ये काय काय गोष्टी मिळतात त्या. Let see, चला. सो फायनली आता घरी आलो आहे आणि आता मस्त छान बाल्कनीत बसलो आहे आणि जस्ट रिलॅक्स करतोय. झोमॅटोवरून एक ऑर्डर केली आहे, हैदराबादी बिर्याणी आणि मशरूम टिक्का. की आता ते खायचं तर आहेच. आणि प्रेरणाची कामं चालू आहेत, मागे बघू शकता तुम्ही, भरपूर मोठा पसारा आहे. प्रेरणाला तर सगळं लावायचं आहे, तर प्रेरणा आता लावत राहील. मी जरा आता बाल्कनीत बसून रिलॅक्स करतो आणि थोड्याच वेळात भेटूया. आणि कर्जतवरून शुभ सकाळ. ओके, कारण जरा उशिराच सकाळ झाली आज आमची, कारण काल रात्री उशिरापर्यंत थोडं मोठं छोटा मोठं काम चालू होतं, फोनवरती बोलणं चालू होतं, बऱ्याच गोष्टी घडतात आयुष्यामध्ये. मी सगळ्यात तुम्हाला शेअर करू शकत नाही, पण लवकरच शेअर करेन जसं जसं होत जातील तशा. आता कर्जतमधून ॲक्च्युली आज पुण्याला जायचा प्लॅन होता किंवा उद्या. मला वाटतं पुण्याला जायला नाही मिळणार आहे, कारण कर्जत अशी भूमी आहे, मला असं वाटतं एकदा तुम्ही कर्जतला आलात ओके की तुम्हाला ती साथ द्यायला लागते, तसंच काहीसा प्रकार आहे. ओके, तर कर्जतमध्ये थोडं काम पण वाढण्याची शक्यता आहे. ओके, तर त्याच्यामुळे थांबावं लागेल आज आणि उद्या पण इथेच, आणि नंतर मग बघूया, मला 15 तारखेला पण परत यावं लागेल, असा काहीसा प्रकार आहे. ओके, सो बघू आता कसं काय मॅनेज करायचं ना, हा एक मोठाच प्रश्न आहे, म्हणजे टाईम मॅनेजमेंट, कारण आपल्याला सावंतवाडीला पण जायचं होतं आणि त्याच्याशिवाय पुणा तर आहेच. मोस्टली आता फोन आलेला तर पेणला पण जायचं आणि श्रीवर्धनला पण जायचं आहे. सो let see कसं काय होतं ते.
पण आता मस्तपैकी ब्रेकफास्ट मागवलाय आणि आता ब्रेकफास्ट मस्तपैकी खायचा आहे. आणि प्रेरणाने मस्तपैकी ना वॉटर केटलमध्ये चहा बनवली आणि एवढी छान झाली आहे ना, कारण अजून आम्हाला तो गॅसचा सिलेंडर घ्यायचा आहे, तर आज आम्ही ते पण घेऊन टाकू. त्याच्याशिवाय आज आमचा काल संध्याकाळी आम्ही जी शॉपिंग करायला गेलो तर आज आमचा फ्रीज येतोय, वॉशिंग मशीन येते, गिझर येतोय, नंतर वॉटर प्युरिफायर येतोय. ओके, सो बऱ्याच गोष्टी येतात. ओके, सो ते आज सगळं इन्स्टॉल वगैरे करायचं आहे, तर आज बराच वेळ जाणार आहे आणि त्याच्याशिवाय आम्हाला बाहेर पण जायचं आहे. ओके, सो कसं काय मॅनेज होतं टाइम मॅनेजमेंट, आता हे सगळं की जायला आहे. ओके, तर बघूया कसं काय ते. सो बघा असं काहीसा व्ह्यू आहे, सकाळची वेळ कर्जतमध्ये. आणि बघा म्हणजे दोन्ही आम्हाला होत आहे की आम्हाला निसर्गाच्या सानिध्यात पण राहता येत आहे, तिकडे लांबवर मस्तपैकी माउंटन पण दिसत आहेत आणि बऱ्यापैकी गडबड पण आहे. ओके, सो त्याच्यामुळे कसं चांगलं वाटतंय की बाबा खालून रहदारी वगैरे चालू आहे, पटापट सगळे खालून मिळून पण जातं. सगळी बाजारपेठ पण जवळच आहे. आणि आता प्रेरणाने काल कर्जतची मेन बाजारपेठ बघितली तर ती पण मस्तच. प्रेरणा आवडली ना?
हो, आवडली.
हां, कर्जत स्टेशनची.
कर्जत स्टेशनची.
तर आम्ही गेलेलो तिकडे शॉपिंग करायला आणि आमचा मेन तर आता बेड सेट झाला आहे. काल मस्त छान झोप लागली. ओके, आणि हे बघा नवीन पुस्तक वाचायला घेतलं आहे, Zero to One by Peter Thiel, notes on startups or how to build the future. Peter थीलवरती. Peter Thiel कोण आहेत तर ते मला तुम्हीच कमेंट करून सांगा. सो चांगलं पुस्तक वाटतंय. काल रात्री थोडंफार वाचलं, वेळ मिळत नाही थोडं, पण बघा. आणि एखाद्या कॉन्टेंट क्रिएटरचे गॅजेट्स तुम्ही बघू शकता. आपल्या इथे ड्रोन मस्तपैकी चार्ज होतोय. ओके, ड्रोनच्या बॅटऱ्या काल यूज झाल्या. हे काय इथे सध्या लावलेलं आहे. इथे आता एक टेबल येणार आहे आपलं, तर इथे टेबल आला ना की मग प्रॉपर हा सगळा सेटअप होऊन जाईल. मग इकडे सगळे चार्जिंगचे वगैरे चालू होतील. ओके, तर ड्रोन चार्ज होतोय, मोबाईल चार्ज होतोय. ओके, सगळे मोबाईल्स, मल्टिपल मोबाईल्स, तिथे प्रगत ॲग्रोचा आहे. <laughs> ओके, सो बाकी सगळं सामान आहे. आणि या आता प्रेरणाचं किचन, प्रेरणाने याच्यामध्ये चहा बनवली छानपैकी. गॅसची शेगडी आहे पण अजून सिलेंडरचा काम चालू आहे आपला. आणि हे बघा अजून सुद्धा हे एवढं सगळं लावायचं आहे. आता प्रेरणाचं मिशन आहे ॲक्च्युली एवढं सगळं लावायचं म्हणजे. ओके, यस यस यस, दोघांनी एकत्र मिळून लावायचं आहे.
नाही, दोघांनी एकत्र मिळून लावाय. दोघांचं काम.
पण ते सगळं म्हणजे प्रेरणाच्या डोक्यामध्ये जास्त आहे, ते कसं काय आणलं आहे ते.
हा, येस.
हां, तर ते काय मला नाही माहिती आहे.
तिकडे किचन होल्डर लावलंय सध्या.
हां, हे बघा इथे की होल्डर लावला आहे बघा असा.
की होल्डर. हा,
हा बघा, तो कसा वाटतो हा की होल्डर. ओके, आणि बाकी इथे बघा आता ही फ्रेम आता तात्पुरती इथे लावलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. आपले जे एक सबस्क्रायबर होते तर त्यांनी आपल्याला ही गिफ्ट दिलेली, तर ती आम्हाला एवढी आवडली आहे ना, आता ते मी तर ठरवलेलं.
मोंडचे आहेत ते.
हां हां, मोंड मोंड कुठे तर माहिती ना तुम्हाला, देवगडमध्ये येतं.
मोंडचे आहेत ते. देवगड.
ओके, तर ते घरी आलेले, तर त्याने आम्हाला ही फ्रेम दिलेली देवगडमध्ये. देवगडवरून ती मुंबईला सुखरूप घेऊन आलो आणि तिथून आता कर्जतला. तर आता ह्याची जागा इथे नाही आहे, कारण इथे आमचं सोफा कम बेड येणार आहे. तर ॲक्च्युली ही आम्हाला या ह्याच्यावरती लावायची आहे, कारण माझं स्टडी टेबल इथे असेल, म्हणजे इथे समोरच ठेवून म्हणजे आपल्याला इथे छानपैकी काम करता येईल. आता इकडचं पण मेजरमेंट आता सकाळी घेत होतो. इथे आपल्याला मस्तपैकी मॅट टाकायचा आहे. ओके, म्हणजे Green mat.
Green mat.
Okay, so म्हणजे इथे छानपैकी बस्ता वगैरे येईल आणि त्याच्यावरती ते बघा ते आणलं प्रेरणाने.
ते म्हणजे बसायलाच आणलेलं आहे, रग आहे इथे.
हां, रग आहे बघा असा. ओके, असं आहे बघा, ह्याच्यावरती आपण बसू पण शकतो छानपैकी. आणि आता इथे आमचा ब्रेकफास्ट आलेला आहे. सध्या सगळं कसं काम चलावू काम चालू आहे आमचं. <laughs> ओके, तर या. ओके, ही आमची मोठी बाल्कनी. तर काल पण रात्री मी इथे बसलेलो, इथे मस्तपैकी लाईट आहे ॲक्च्युली ही छोटीशी. ओके, तर आता ही जरा फिक्स करून घ्यायचं आहे. ते जरा एक आम्हाला बघूया फॅनचा पण व्यवस्था करता आली तर करू. वरचं सिलिंग फॅन नाही, पण मला असं वाटतं असं साईड फॅन किंवा छोटा उभा ठेवणारा फॅन असेल, कारण तिथे कनेक्शन आहे, तर म्हणजे स्टँडी फॅन पण आपण इथे ठेवू शकतो, म्हणजे इथून बसायला हवेशीर.
बघूया. सिलिंग फॅन पण म्हणजे त्याला लावू शकतो.
हां
तो गोलवाला छोटा आहे तो.
हां, तो असा ना, तो हवा फेकतो वगैरे, तर तसा वगैरे प्रकार पण करू शकतो. आणि हे बघा, ब्रेकफास्ट करून घेतो आणि मग भेटतो पण त्याच्यात. हे बघा, हे असं एक मस्तपैकी हत्तीचं पण लावलं आहे प्रेरणाने, सो आवाज करायला,
हवा आली की ते वाजेल.
हवा आले की ते आवाज वाजत करत राहील. ओके, सो असं छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ते होत राहील आणि कामं पण होत राहतील. बघूया कसं काय जमतंय ते. चला आधी ब्रेकफास्ट करून घेऊया. आणि या ब्रेकफास्ट करायला मस्तपैकी इडली आणि मेदू वडा. आणि पण कुठच्या हॉटेलमधून मागवलं आहे?
हॉटेल मयुरा, कर्जत स्टेशनलाच आहे.
हां, आणि बेस्ट आहे एकदम.
खूप छान आहे.
ओके, तर आम्ही ब्रेकफास्ट पण इथून मागवलेला. काल मस्तपैकी हैदराबादी बिर्याणी मागवलेली. त्यानंतर प्युअर व्हेज हॉटेल आहे.
प्युअर व्हेज हॉटेल आहे.
आणि मशरूम काय मागवलेलं ते?
मशरूम टिक्का ड्राय असं होतं, ते छान होतं.
काहीतरी हां, ड्राय स्नॅक्ससारखं होतं, ते पण छान होतं एकदम. ओके, सो तुम्ही मागू शकता हॉटेल मयुरामधून. सो बेसिकली आज जायचं तर होतं बाहेर की शूटला, पण मला वाटत नाही आज जायला मिळेल आपल्याला, कारण आज सगळे फिटिंगवाले येत आहेत. ओके, म्हणजे वॉटर प्युरिफायर म्हणा, वॉशिंग मशीन म्हणा, गिझर म्हणा, सगळ्या गोष्टी. ओके, तर त्याच्यामध्येच वेळ जाणार आहे. तर मोस्ट प्रॉब्ली आज दिवस घरामध्येच जाईल आणि फोनवरती जी सगळी कामं चालू आहेत, जसं मी तुम्हाला बोललो, ते सगळं कामं आपण करून घेऊ. तर let's see. आणि बाकी तुम्हाला दाखवेनच की कसं कसं काय काय आपण इन्स्टॉल करतोय, काय काय नवीन आणलं आहे ते, पण ते सगळं तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.